नमस्कार, मी अमृता पाटील. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी सहभागी होत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे कोण श्रेष्ठ. उत्तरांना प्रश्न पडले की प्रश्नांनाही कोडी पडतात. उत्तरांना प्रश्न पडले की प्रश्नांनाही कोडी पडतात. कोड्यांचीही वाट अडते उत्तरांच्या प्रश्नात. कोड्यांचीही वाट अडते उत्तरांच्या प्रश्नात. वाट काही मिळता मिळेना, प्रश्न काही सुटता सुटेना. वाट काही मिळता मिळेना, प्रश्न काही सुटता सुटेना. कोड्यांना मात्र सुटायचंय, उत्तरांच्या पायरीवर चढायचंय. कोड्यांना मात्र सुटायचंय, उत्तरांच्या पायरीवर चढायचंय. तुम्हाला कसले प्रश्न पडतात हा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. तुम्हाला कसले प्रश्न पडतात हा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. मग उत्तर देईल उत्तर कोड्याला विचारून प्रश्न. मग उत्तर देईल उत्तर कोड्याला विचारून प्रश्न. सांग आता कोण श्रेष्ठ, उत्तर की प्रश्न. सांग आता कोण श्रेष्ठ, उत्तर की प्रश्न. हाच प्रश्न पडे मला, पण माहीत नाही उत्तर. हाच प्रश्न पडे मला, पण माहीत नाही उत्तर. मध्येच प्रश्न प्रश्नाला पडे, बरं का, मध्येच प्रश्न प्रश्नाला पडे, उत्तरांच्या कचाट्यात कसे कोडे अडकले. मध्येच प्रश्न प्रश्नाला पडे, उत्तरांच्या कचाट्यात कसे कोडे अडकले. आता काय सांगेल कोडे, कोण श्रेष्ठ, उत्तर की प्रश्न. कोण श्रेष्ठ, उत्तर की प्रश्न.